BA batch. हा जी, आवाज येईल ना त्याच्यात.
23 वर्षांनंतर एकत्र आले धरणगाव कॉलेजचे बी.ए. 2002 बॅचचे माजी विद्यार्थी. भावनिक वातावरणात गेट-टुगेदर जल्लोषात संपन्न. धरणगाव येथील कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयातील बी.ए. वर्ष 2002च्या बॅचचं पहिलं गेट-टुगेदर नुकतंच इंदिरा गांधी विद्यालयाच्या प्रांगणात अत्यंत उत्साहात आणि आनंदमय वातावरणात पार पडलं. तब्बल 23 वर्षांनंतर एकत्र येण्याचा हा क्षण सर्वांसाठी भावनिक आणि स्मरणीय ठरला. या गेट-टुगेदरला धरणगाव, पुणे, मुंबई, सुरत, जळगाव, भुसावळ, साळवा त्याचबरोबर नांदेड आदी ठिकाणाहून तब्बल 40 माजी विद्यार्थ्यांनी उपस्थिती दर्शवली. दीर्घकालांतरानंतर भेट होत असल्यानं सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद, उत्सुकता आणि आठवणींचा झरा वाहताना दिसत होता. कार्यक्रमाचं प्रास्ताविक या बॅचचे समन्वयक प्राध्यापक डॉक्टर रवींद्र मराठे यांनी केलं. त्यांनी उपस्थित सर्वांचे स्वागत करत जुन्या आठवणींना उजाळा दिला. कार्यक्रमाचे सुरेख सूत्रसंचालन शिल्पा सूर्यवंशी यांनी केलं. सर्व उपस्थित सदस्यांनी आपला परिचय करून देत आपापल्या व्यवसाय, नोकरी आणि उद्योगधंद्यांविषयी माहिती दिली. त्यानंतर झालेल्या सांस्कृतिक कार्यक्रमात मराठी आणि हिंदीतील जुनी गाणी, कवितांचे सादरीकरण आणि कॉलेज जीवनातील काही हशा पिकवणारे प्रसंग सांगून वातावरण आनंदी बनले. कार्यक्रमानंतर सर्व माजी विद्यार्थ्यांनी पुन्हा अशाच प्रकारे भेटीगाठींचा उपक्रम दरवर्षी आयोजित करण्याचा निर्धार व्यक्त केला. आनंद, आपुलकी आणि जुन्या आठवणींनी भरलेला हा क्षण सर्वांसाठीच अविस्मरणीय ठरला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विनोद चौधरी, पंकज लोखंडे, अनिल पाटील, सम्राट सोनवणे, रवींद्र मराठे, त्याचबरोबर बापू बाविस्कर, रवींद्र महाजन यांसह शिल्पा सूर्यवंशी, जयश्री कोळंबे, विद्या पाटील, सविता अत्तरदे आदींनी विशेष परिश्रम घेतलेत.
साहजिक आहे ती गोष्ट. पाऊस पण येतोय, म्हणजे पाऊसही आपल्या साक्षीदार आहे, साक्षीदार आहे. त्यालाही आवडतं की नाही बाबा, चांगला चांगला गेट टुगेदर तरी होतोय, आपणही तिथे जावं. कल्याणवरून आलाय तो, ऍक्च्युअली कल्याणवरून आलाय तो. कॉलेजच्या टायमाच्या त्या गप्पा, ती चहाची टपरी, ती केलेली मस्ती, ते सगळं सगळं आठवतंय. तो तो जो माझा किस्सा होता ना, ती मी एकांकिका केलेली, ती जरा बोलून दाखव. मी माझी चुकून झाली. नाही नाही, इथं येऊन बोल. हा नक्की. परत आमची कबड्डीची टीम होती, चाळीसगावपर्यंत, अक्कलकुवापर्यंत आम्ही खेळायला गेलेलो. मी एकटी अक्कलकुवाला गेलेली खेळायला. त्यासाठी सरांचे पण मला खूप खूप आभार आहेत. अजून काय बोलू, म्हणजे खूप असं भरून आल्यासारखं ऍक्च्युली मला होतंय.
अजून काय पाहिजे होतं कार्यक्रमात?
अजून काय पाहिजे होतं?
जेवण छान होतं. जेवण आपण फक्त जेवणासाठी एकत्र नाही झालोय, जेवणासाठी आपण घरी करू शकतो उत्तमरित्या. बाकीचं सगळं छान होतं, जेवण तर उत्तमच होतं, त्यात काही वादच नाहीये. फक्त एवढंच आहे, हा प्रोग्राम जर अजून लवकर झाला असता तर खूप छान छान झालं असतं. 23 वर्ष म्हणजे खूप जास्त काळ लोटला गेला असं वाटतंय. काय हरकत नाही, काय ते देर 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 वगैरे वगैरे.
देर आए दुरुस्त आए.
त्यामुळे हा वही वही सर सो शिल्पा छान प्रकारे तू पण सांभाळलंस त्यांची. सुंदर सुंदर. बाकी सगळ्यांना म्हणजे अगदी काही चूक बोलत असेल तर माफ करावी. धन्यवाद, thank you.
महका महका सा पैगाम लाती है, मेरे दिल की धड़कन भी तेरे गीत गाती है. पल पल दिल के पास तुम रहती हो.
नाही हो, हो, काय असं काही नाही.
आहे ते आले, जे नाही आले ते नक्की मिस करतील. आपण फोटो शेअर करणार आहे त्या कार्यक्रमाचे आणि प्रत्येकजण आपण कॉन्टॅक्ट मध्येच राहणार आहोत. आपला गेट टुगेदरचा हा जो कार्यक्रम आहे हा आयोजकांच्या वतीने मी सगळ्यांचं स्वागत करते आणि पुन्हा एकदा.
लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी विनोद रोकडे, धरणगाव.
Loknayak news.